नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. समाज कल्याण भरती प्रक्रियेअंतर्गत जे सर्व पदे आहेत दोनशे एकोणीस जागांसाठीची, यानुसार पाहू शकता टी सी एसचा जो पॅटर्न आहे सामान्य ज्ञान जी के जी एस सेक्शनमध्ये, यावर भारताचा इतिहास या सेक्शनमधील आधारित जे प्रश्न आहेत ते विचारले जाऊ शकतात. जनरल नॉलेजमध्ये सामान्य ज्ञान या सेक्शनवरचे प्रश्न, या संदर्भातले संभावित प्रश्न जे आहेत टी सी एस जो पॅटर्न आहे यामध्ये तलाठी भरती आहे किंवा इतर भरती प्रक्रियेअंतर्गत जो टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्न विचारले जातात, महत्त्वाचे, या अगोदर आलेले, रिपीट होणारे आणि त्याचबरोबर नवीन जे आता येऊ शकतील संभावित प्रश्न इतिहास या सेक्शनवरचे पाहूयात. पहिला प्रश्न, धन्वंतरी म्हणून खालीलपैकी कुणाला ओळखले जाते? पर्याय आहेत यासाठीचे नाना जगन्नाथ शंकरशेठ, भाऊ दाजी लाड, विष्णुबुवा ब्रह्मचार आणि भाऊ महाजन. याचं बरोबर उत्तर पाहू शकता भाऊ दाजी लाड हे जे आहेत धन्वंतरी या नावाने ओळखले जातात, धन्वंतरी म्हणून त्यांना ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या समाज सुधारकाने सुधारकाने इंडियन स्पेक्टर हे साप्ताहिक सुरू केले? कोणत्या समाज सुधारकाकडून इंडियन स्पेक्टर हे साप्ताहिक सुरू करण्यात आलं होतं? पर्याय बेहरामजी मलबारी, ॲनी बेझंट, सरोजिनी नायडू आणि विष्णुशास्त्री पंडित. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता विष्णू बेहरामजी मलबारी हे जे आहेत यांच्याकडून, समाजसुधारकांकडून इंडियन स्पेक्टर हे साप्ताहिक सुरू करण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक तिसरा, मुक्ती सदनची स्थापना कोणी केली? पाहू शकता मुक्ती सदन जे आहे याची स्थापना कुणामार्फत करण्यात आली होती? पर्याय रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई, सावित्री सावित्रीबाई फुले आणि ॲनी बेझंट. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता पंडिता रमाबाई यांच्याकडून मुक्ती सदनची स्थापना जी आहे ही करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक चौथा, मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी नाम जोशी यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? मजुरांची स्थिती सुधा सुधारण्यासाठी कोणत्या संस्थेची स्थापना नामा जोशी यांच्याकडून करण्यात आली होती? पर्याय सोशल सर्व्हिस लीग, कामगार उद्धार मंच, लेबर युनियन फोरम आणि कामगार हक्क प्रबोधिनी. तर उत्तर पाहू शकता सोशल सर्व्हिस लीग ही जी संस्था आहे ही संस्था मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी नामा जोशी यांनी स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक पाचवा, कुणाचे खरे नाव विष्णू भिकाजी गोखले असे होते? कुणाचे खरे नाव विष्णू भिकाजी गोखले असे होते? उत्तर पाहू शकता विष्णुबुवा ब्रह्मचार यांचं जे नाव आहे यांचं खरं नाव विष्णू भिकाजी गोखले असं होतं.
प्रश्न क्रमांक सहावा, लाला लजपत राय यांच्या अध्यक्षतेखालील एकोणीसशे वी एकोण एकोणीसशे वीसचे अखिल भारतीय महाविद्यालय विद्यार्थी परिषदेचे अधिवेशन कुठे भरले होते? लाला लजपत राय यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे वीसचं अखिल भारतीय महाविद्यालय विद्यार्थी परिषदेचे अधिवेशन कुठे घेण्यात आलं होतं? तर बरोबर उत्तर आहे नागपूर या ठिकाणी हे अधिवेशन घेण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक आठवा, महात्मा गांधीजींच्या आंदोलनाला पॉलिटिकल ब्लॅकमेल कोणी म्हटले होते? महात्मा गांधीजींचं जे आंदोलन झालं होतं यास पॉलिटिकल ब्लॅकमेल असं कोणी म्हटलं होतं? पर्याय पाहू शकता लॉर्ड लॉर्ड बकनेड, लॉर्ड लिथिलिंगो, यानंतर लॉर्ड आयविन आणि यापैकी नाही. तर लॉर्ड लिथिनलिंगो हे जे आहेत इंग्रज यांच्याकडून महात्मा गांधीजींच्या आंदोलनाला पॉलिटिकल ब्लॅकमेल असं नाव देण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक नववा, एकोणीसशे अठ्ठावीसला स्थापन झालेल्या श्रमिक स्वराज्य पार्टीचे संस्थापक कोण होते? एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये स्थापन झालेली श्रमिक स्वराज्य पार्टीचे संस्थापक. पर्याय कॉम्रेड श्रीपाद डांगे, भूपेंद्रनाथ दत्ते दत्त, काजी नजरुल इस्लाम आणि अरविंद चटर्जी. तर पाहू शकता उत्तर आहे काजी नजरुल इस्लाम हे जे आहेत एकोणीसशे अठ्ठावीसला स्थापन झालेल्या श्रमिक स्वराज्य पार्टीचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक दहावा, आधुनिक जगातील कोणता देश पूर्वीचा बॅबिलॉन होता? आधुनिक जगातील कोणत्या देशाला पूर्वीचा बॅबिलॉन असं म्हटलं जातं? तर यामध्ये पर्याय इराण आहे, इराक, जॉर्डन आणि युनायटेड अरब अमिरात. तर इराण हा जो देश आहे हा आधुनिक जगातील देश पूर्वीचा बॅबिलॉन या नावाने ओळखला जातो. तर पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर महत्त्वाची माहिती, samaj kalyan vibhag bharti प्रक्रिया दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि ई बुक आम्ही लॉन्च केलं आहे. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही हे टेस्ट सिरीज आणि ई बुक प्राप्त करू शकता. टी सी एस पॅटर्नवर आधारित रिझनिंग, इंग्लिश, त्याचबरोबर सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण हे चारही सेक्शन यामध्ये कव्हर केलेले आहेत. सि सिलेबसनुसार, टॉपिकनुसार एकशे छत्तीसपेक्षा जास्त पी डी एफ नोट्स यामध्ये समाविष्ट आहेत. दररोज नवीन एक सराव प्रश्नपत्रिका यामध्ये देण्यात येईल. त्याचबरोबर सब्जेक्ट वाईज प्रश्न आहेत. दहा टेस्ट सिरीज यामध्ये देण्यात आलेली आहेत. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये टी सी एस पॅटर्नवर आधारित हा samaj kalyan vibhag भरती परीक्षेचा तो टेस्ट सिरीज आहे आणि ई बुक तुम्ही प्राप्त करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणती कर आकारण्याची पद्धत ब्रिटिशकालीन नाही? यामध्ये कोणती पद्धत आहे हे ब्रिटिशकालीन पद्धत नाही, कर आकारणीमधली पद्धत. पहिलं आहे महालवारी, रयतवारी, कायमधारा आणि कुळवारी. तर पाहू शकता कुळवारी ही जी पद्धत आहे ही कर आकारण्याची पद्धत ब्रिटिशकालीन नाही, ही शिवाजी महाराजांच्या काळातली किंवा त्यापेक्षा अगोदरच्या काळातली यामध्ये जी पद्धत आहे कर आकारण्याची पद्धत कुळवारी ही पद्धत होती. म्हणजे ब्रिटिशकालीन पद्धत आहे, महालवारी आहे, रयतवारी आहे, कायमदारा आहे, पण कुळवारी पद्धत ब्रिटिशकालीन नाही आहे. प्रश्न क्रमांक ती बारावा, खालीलपैकी कोण उपोषण करताना तुरुंगात शहीद झाले होते? पाहू शकता पर्याय चंद्रशेखर आझाद, सचिन सन्याल, जतीन दास, जतीन मुखर्जी. तर याचं बरोबर उत्तर आहे जतीन दास हे जे आहेत तुरुंगामध्ये उपोषण करताना शहीद झाले होते. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतीय कामगार संघटनेचे पहिले पुढारी कोण होते? भारतीय जी कामगार संघटना आहे याचे पहिले पुढारी कोण होते? पर्याय नारायण लोखंडे, महात्मा फुले, श्रीपाद डांगे, केशवराव जेते. तर याचं बरोबर उत्तर आहे नारायण लोखंडे हे जे आहेत भारतीय कामगार संघटनेचे पहिले पुढारी होते. प्रश्न क्रमांक चौदावा, भगिनी निवेदिता मूळच्या कोण कुठल्या होत्या? पर्याय फ्रान्स, जर्मनी, आयर्लंड आणि इटली. बरोबर उत्तर आहे आयर्लंड या देशाकडून होत्या. आयर्लंड भगिनी निवेदिता मूळच्या आयर्लंड या देशाच्या होत्या. प्रश्न क्रमांक पंधरावा, उत्तर भारतामध्ये स्वतःचा शिष्य संप्रदाय निर्माण करणारा एकमेव महाराष्ट्रीय संत कोण आहे? उत्तर भारतामध्ये स्वतःचा शिष्य संप्रदाय निर्माण करणारा एकमेव महाराष्ट्रीय संत. पर्याय संत ज्ञानेश्वर, संत ज्ञान नामदेव, संत एकनाथ आणि संत तुकाराम. बरोबर उत्तर आहे संत नामदेव हे जे आहेत यांचा उत्तर भारतामध्ये शिष्य संप्रदाय होता, एकमेव महाराष्ट्रीय संत आहेत ते. प्रश्न क्रमांक सोळावा, डॅश डॅश यांना गदर चळवळीचे आत्मा म्हटले जाते. कोणाला गदर चळवळीचे आत्मा म्हटले जाते? पर्याय चंद्रशेखर आझाद, लाला हरदयाळ, लाला लजपतराय आणि भगतसिंग. तर लाला हरदयाळ हे जे आहेत यांना गदर चळवळीचे आत्मा असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सतरावा, मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकाने कर्झन वायलीचा खून कोणत्या वर्षी केला? त्यामध्ये पाहू शकता एकोणीसशे नऊ साली ही गोष्ट, ही घटना जी आहे ही घडली होती. प्रश्न क्रमांक अठरावा, राष्ट्रीय सभा ही हिंदू संघटना आहे म्हणून मुस्लिमांनी त्यापासून दूर राहावे असे मत त्यावेळेला कोणी मांडले होते? त्याचं उत्तर आहे सर सय्यद अहमद खान यांनी असं मत मांडलं होतं त्यावेळेला. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, the great Dictator हा चित्रपट हिटलर विरो विरोधी दुसऱ्या महायुद्धाच्या काळात काढण्यात आला. खालीलपैकी कोणी हा चित्रपट काढला होता? The great Dictator हा चित्रपट कुणाचा आहे? पाहू शकता चार्ली चॅपलिन यांच्याकडून हा चित्रपट रिलीज करण्यात आला होता, यांच्याकडून काढण्यात आला होता. प्रश्न क्रमांक विसावा, क्रिप्स मिशनचा मसुदा कोणी व कुठे तयार करण्यात आला?
क्रिप्सचं जे मिशन आहे हा मसुदा कोणी व कुठे तयार करण्यात आला होता? प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक पहिला आहे लॉर्ड लिथिनोगने, क्रिप्सने, ब्रिटिश सरकारने भारतामध्ये आणि ब्रिटिश सरकारने इंग्लंडमध्ये. तर याचं बरोबर उत्तर आहे ब्रिटिश सरकारने इंग्लंडमध्ये क्रिप्स मिशनचा मसुदा तयार केला होता. तर अशा पद्धतीने इतिहास या विषयावरच्या आधारित जी के जी एस जे आहे टी सी एस पॅटर्ननुसार अशा पद्धतीचे प्रश्न येण्याची शक्यता आहे, संभावना आहे. महत्त्वाचे प्रश्न आहेत. samaj kalyan vibhag भरती अंतर्गत या पद्धतीने प्रश्न येऊ शकतात. अशाच पद्धतीच्या महत्त्वाचे ज्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.